नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत नवीन ब्लॉगला चालू करतो. तर आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे की आज आपली बेंजोची ऑर्डर पण आहे नागलोलीला, तर संध्याकाळी वाजवायला जायचं. आणि आत्ता तर चाललं आम्ही घोटले वाजायला. तर घोटले वाजायला तर वडाखाली सगळी पोरं इकडे बसलेत. हे बघा, आता ह्यांना घेऊन जातो मी घोटले बाजाला. ते पायाला इकडून येत आहे घोटले घेऊन, आता घोटले बाजायला जातो ना तिकडे घोटले बाजारला भेटूया. त्याला घोटले बाजाला, घोटले म्हणजे कालवा असत ना, ते खाजनात भेटतात, ते दाखवतो तुम्हाला. तर तुमच्याकडे काय बोलतात त्यांना मला सांगा कमेंट करून. तर चला, तर आम्ही आलो वडाखाली. तर वडाखाली आता पाला गोळा करतोय. तर स्वराज आमचा आता पाला आणायला. हा बघा आमचा स्वराज. स्वराज म्हणजे माझा काका आहे तो, त्याला आता लहान आहे स्वराज बोलतो. तो पाला त्याला पाला आणायला. सँडी आमचा तो गेम खेळतोय. सँडीचा काय काम होता, दुसरा गेला तो मोठा सेट माणूस आहे, तो कसा मोठी कामं करेल डायरेक्ट. तर आता सध्या कँडी क्रशचा गेम खेळतोय. स्वराज गेलाय पाना आणायला. हा बघा इकडे दिसतोय स्वराज पाना आणायला गेलाय. सगळं पाला बिला आणल आणि गोळा करू आता घोटले बाजू. ती काय पायाला नाश्ता करते, नाश्ता करून येईल. नाश्ता केल्याच्या नंतर मग घोटले वगैरे भाजू खाऊ. मग दुपारी भेटलो तर भेटेल, नाही तर डायरेक्ट ऑर्डरला आता ना भेटू. कमलेशच्या घरी जायचं आपल्याला, तिथनं मग कमलेशनी मी तिकडे जाणार होता दसोलला. दसोलवरनं मग जाणार नागलोलीला. तर बघा स्वराज आमचा पाला आणतोय, स्वराजने पाला आणलेला आहे. तर अजून घेऊन ये, अजून आपल्याला लागेल, एवढं थोडी पुरणार आहे. तर त्याला मी पण पाला आणतो, नंतर मग भेटतो. तर येऊन बसलो, सगळा पाला बिला गोळा झाला आहे. नाही झाला काय? नाही झाला वाटतं पाला. सवन आता सवनी मनार घेतला नाही पाला बिला. तर अनिश पण आला आहे आमचा. तर बघा अनिश तिकडे आहे पाठी. तर बघा तिकडे तो पण गोळा करताय पाला. ही पायलने आम्हाला खेळ दाखवला नाही, पण ती काय अजून आली नाही. आम्हीच बसलो येऊन इथं खाली, बघूया. पण आज विनयने पण मला चुत्या बनवला. विनय गेला, मला बोलतो सुट्टी आज कामावर, आपण जाऊ. आणि आज गेला तो स्वतः कामावर सकाळी आणि बोलतो मला सुट्टी आहे. काय नाही, येईल दुपारी. दुपारी आमच्याकडे रामनवमी पण आहे, म्हणजे यात्रा असते रामनवमीला. तर रामनवमीला मी गेलो तर जाईन, नाही तर डायरेक्ट संध्याकाळी वाजवायला जायचं ना. तर आता बघूया कसं काय होतं आहे. चला आता घोटले आणलं, घोटले दाखवतो तुम्हाला. ती पाहायला आल्यावर भेटतो मग डायरेक्ट. तर बघा तिकडनं पाहायला येते, तुम्हाला दाखवतो. पाहायला आले तिकडनं दिसतंय का ती बघा पाहायला येते. तिथं बघा हे घोटले घेऊन येते आणि ह्यांची थोडी भांडणी चाललेत. आमचा कबड्डीचा ग्राउंड आहे तिथं, कबड्डीचा ग्राउंडवर चालले त्यांचा. ती बघा घोटलेवाली बघा, तुम्हाला दाखवतो
ए जरा
घोटलेवाली बाय.
आले का जाणार होती टाकून नको. ए कुठं वाजायचे?
हे बघ, हे बघ इकडं.
हे बघा, हे बघा
अरे हे बघ इकडे.
हा.
ते आले पाहायला घोटले कोणी काय घोटले. हे बघा
ऐकी, इकडं नाही, इकडं.
घोटले बाजू पात्रा वगैरे सगळा झालाय. पात्रा इथं ठेवला आम्ही.
ए अरे,
आले घोटले वगैरे घेऊन. ते बघा हे घोटले तुम्हाला आता दाखवतो घोटले.
अरे ह्याच्यात तरी लागतो उलट.
हे बघा हे घोटले आमचे.
हे सगळे घोटले आहेत, ते आता भाजतो आणि खातो. आणि नंतर एक आमचा एक प्लॅन बनला आहे श्रवणचा आणि माझा, तो प्लॅन थोड्या वेळाने एक्सप्लेन करतो, आता लगेच एक्सप्लेन करू शकत नाही प्लॅन.
पेशंट स्ट्रेचरवर पेशंट घेऊन जातो.
आणि बघा नर्स बाईनी स्ट्रेचर आणले, ही हॉस्पिटलमध्ये नर्स आहे ना त्या स्ट्रेचर आणले. ते ते हार बीर काढणार बाबा, काय ते
हा
ते काय नाही, सरकार आपलं आहे. हे बघा यांचं काय चाललंय, काय करे पातेऱ्यासाठी स्ट्रेचर आणले, पातेरा न्यायला.
हा कुत्री लागला माझा हात.
हे गाली देते काय, स्ट्रेचर आणलेत. तर आता पातेर वगैरे आणतात नाही, घोटलेपासून दाखवतो तुम्हाला. चला घोटलेपासून भेटूया डायरेक्ट. तर नुकताच आता श्रवणने एक नवीन जुनी आठवण काढला नाही, ते म्हणजे बघा मोर काढतोय, दाखवतो.
ए ऋतिक बघताय बघ.
हे बघा मोर, त्यामध्ये मुंगी टाक ना, ही बघ ही मुंगी टाकते ह्याच्यामध्ये, तुम्हाला तुम्हाला दाखवतो दिसेल.
काय बाय करा घे ना ते गोटे.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, टाक ती मुंगी.
थांब ना, हे बघ, हे बघ.
मुंगी टाकेल की त्याच्यामध्ये मोर दिसेल तुम्हाला. म्हणजे मोर लहानपणीची आठवण येते बघा. यात असेल तर त्याला खेळ काय नाही वाटतं, सगळं चित्त्या बनवलीस काय नाही. हे फक्त लहानपणीचे खेळ, ते मोर काढताना मोर भेटले की तुम्हाला दाखवतो. तर आता मोर वगैरे काय नाहीत, सगळा घामा ऊन, एवढी गरमी आहे गावाला, पण मुंबईपेक्षा तर बरी आहे गरमी. मुंबईला लय गरमी आहे, इकडे कमी आहे गरमी. तर आता त्यांचा का पातेरा बघा, त्यांचा स्ट्रेचर कसा आणण्यात आला पातेरा आहे बघा. त्यांचा का पातेरा गोळा करून होत नाही, ते दोघंच बिचारे मेहनत घेतली. स्वरांनी थोडीशी मेहनत, स्वरांनी आमच्या मेहनत घेतली थोडी, त्यांनी त्याचा आणून ठेवलं ते बघा. बाकी काय ते दोघं आणतील आणि मी फक्त घोटला खायचं काम करणार, मी आणि श्रवण. आणि आमचा एक वेगळा प्लॅन आहे, ते मग ते आमच्या पाठी धावणार. आम्ही प्लॅनिंगला करायला गेलो ना की आमच्या पाठी ते धावणार आहेत, त्यामुळे ते ते आता काम करेल आणि आम्ही नंतर काम करणार आहे.
अरे घे
चला
तिथं नको घेऊ तो नको.
तर चला आग लाव, मी एकदा फायनली मूर्त्याला आग लावायचा, पाहायला आमची आग लावतोय, आग लावता मूर्त्याला आहे. हा बघा, हे बघा आग लावतोय, लागते का नाही आग?
काय
लागली, दिसत नाही.
ते एकदाच भेटेल.
हे बघा आग लागली. पातेरा टाक ना त्याच्यात थोडा, जरा मी पण मदत करतो.
आता आलायस तू.
आता मागा पातेरा गोळा केला आहे. हे बघा स्वराजने पाहायलाच मेहनत करते जाम.
ए
त्याला डायरेक्ट घोटले भेटल्यावर माझ्या पायाने एक लपडा केला ना, मोठा सीन केला.
आणि शाबो माझ्या नशिबात ना घोटले खायलाच नको खाबो, परत हात कापला.
मग तिचा हात कापला बिचारा, पण तिने दुसऱ्यांची माची सांधलेला, ती सगळी पाडला ना इकडं, गाड्या भेटत नाहीत. बघा झाले घोटले फायनली भाजायला चालू झाले. कुठं आलास ए? हा त्याला ए पाय टाकू नको ना. चालाय त्याला घोटले भाजतायत. हां चल डायरेक्ट आता थोड्या मिनिटांनी भेटूया.
आपल्या आता गोटे शिजून झालेले आहेत सगळे. आता आपले खायला बसले आहेत मुलं. तुम्हाला दाखवतो मी.
गरम आहे काय?
हे बघा, असे खातात. तिघ तिघ जण लिहायला, तिघ
श्रवणला नाही आवडत,
तुला नाही आवडत?
जण काढायला बसले आहेत.
हा
इथे अर्धे खाऊन पण झाले,
त्याला कालवं पण नाही आवडत.
नल्ले आहेस तू.
इथे खाऊन पण झाले. थांबा, तुम्हाला दाखवतो मी.
मला
हे बघा, असं गीर असतो.
मला जाम मला किरवी खायची माहिती आहे किरवी.
हे बघा, मस्त गरम गरम आहे. मी पण लगेच खातो. आपला अनिश दादा.
तर चला आमचे घोटले वगैरे खाऊन जायचं, म्हणजे हे लोक खाते अजून, पायल खाते, अनिश खाते. तर आम्ही दुसरा सेकंड प्लॅनला चाललो आहे आमच्या, मी आणि श्रवणच जातोय. तुम्ही नको यायला लगेच मोठ्या पोरांचं काम असतं ते. मी आणि श्रवणच चाललोय. आम्ही जाऊन जातो जरा आणि आल्यावर समजेल तुम्हाला. जे गावात लहा गावातले ब्लॉग आहेत बघतात त्यांना तर समजेल काय म्हणजे प्लॅनिंग आहे ते. तर चालेल श्रवण हा काय श्रवण इकडे आहे आणि आम्ही दोघं जातोय. जरा आणतो मस्त आहे की आणि खातो. खायची गोष्ट आहे, जास्त दुसरा काय नाही, खायच्या गोष्टी आणायला चाललो आहे. तर ते पण जरा लपून जिपून जायला लागतं, बाकी काय नाही. आणि तुम्हाला दाखवतो एक कुसमादेवी, म्हणजे आपली कुसमादेवी इथं स्थान झालेली. हे बघा, हे बघा इथं इथं आहे ना, हे बघता दिसते दोन्ही, त्याला दोन्ही बोलतात, पण इथं कुसमादेवी इथं बसून देवळामध्ये गेलेली. तर इथं पहिले देवस्थान होतं, त्या पुढे इथं पुढे एकदा बसली. म्हणजे चार स्टॉप आहेत आणि चौथ्याला काहीतरी पुढे बसली. तर चार का तीन स्टॉप आहेत तिथं बसले. मग इथं त्याला बसणार ते देवाचं काहीतरी म्हणजे स्टोरी आहे, ते बघूया एक दिवस कधी ब्लॉग बनवू त्याच्याबद्दल. पण आता तरी थोडक्यात सांगितलं की एवढाच आहे, देवी आपली कुसमादेवीचं स्थान आहे इथे. तर चला आम्ही आता आलो आहे, तर आता ती वस्तू घेतो आणि नंतर भेटतो. आणि बहुतेक तरी या ब्लॉगचे आपले दोन पार्ट बनवतो, कारण की आता गावामध्ये मोठा मोठा वेळी आपण घोटले वगैरे भरलो, आता ते आणायला चाललो आहे, त्याचा पण मोठा पार्ट होईल. तर आणि बेंजो जो जाताना तिकडे वाजवायला जायचा त्याचा एक पार्ट होईल, तर त्याचा पण I think me second part बनवेन त्याचा. आणि हा फर्स्ट पार्टमध्ये आपला हा ब्लॉग बनवतो, त्याचा तर सेकंड पार्ट बनवेल. चला आम्ही आलो आता जवळ, हे बाबा इकडून. तर चला नंतर भेटतो, आता जरा काम पच्चीस करतोय. तर झालं आमचं काम पच्चीस, काम पच्चीस करून आलो आहे मी आणि श्रवण. हे बघा काम पच्चीस म्हणजे खोबरे आंबे, खोबरे आंबे आणायला गेलो म्हणजे आता करतोय आम्ही करमट. श्रवणला आलेला मूड करमट खायचा, आम्ही बोललो मला पण खायचा आहे. मग मला आंबे खोबरे आंबे आणले, पायाला सँडल लागला. खोबरे आंबे आणले तर खोबरे आंबे आता जातो घरी, घरी नाही तर वडाखालीच करमट बनवतो, करमट बनवून खातो. श्रवण कसा होता एक्सपिरियन्स? मस्त. श्रवणनी पाचच्या रोडनी मला नेलेला, ते बाकी लोक तिकडेच आहेत, ते घोटले लोक घोटले खाते. तर चला करमट बनवताना भेटतो. आता सध्या तरी दमलो होतो, गेट उड्या बिड्या मारून आम्ही आलो आहे गेटवरनं, कारण की हे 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 मेन होते, त्यासाठी आम्ही एवढी सगळी मेहनत घेतली, बाकी काय नाही. ठीक आहे सर, चला करमट बनवताना भेटतो. ते लोक अजून करमट ते बघा, ते लोक अजून घोटलेच खाते तिकडं, पण दिसत असतील नसतील ना, दाखव जवळ जाऊन दाखवतो. पहिले आमचे वडाखाली आमच्या इथं पारंब्या होत्या, ते पारंब्या पण तुटल्यात, तर झोपोळा घ्यायला पण काय नाही. हे बघा अजून कर हे खातात ते लोक, अजून खातात, अजून खातात. हे संपले का नाही? हे बघा कसे खातात हे बघा. हा मज्जाने लाईफ. तर ठीक आहे, करमट बनवतो आता, करमट बनवून भेटतो. हे पायल बनव, चल करमट. चल हात दुखायला लागला माझा आता मोबाईल पकडून, तर आता करमट बनवता भेटतो. तर चला करमट करमट बनवायची तयारी चालू झाली.
कुणा कुणाचं लावलेस पाठी?
हे गा पायल कापतंय, पायल सगळी मेहनत एकटीच मेहनत घेते.
कुठं कुणाचं लावलेस?
आणि सँडी आज आळसटला आहे बघा, इकडे बसले तो आळसटला, फक्त त्याने आंबे आणायचं काम केलं नाही, बाकी दुसरं काम नाही केलं नाही.
मग मोठा काम केलाय बाबा.
आणि हा एक मोठी बातमी आहे म्हणजे अनिश मोठ्या मोठ्या स्टेजवर परफॉर्म करतो, मोठ्या मोठ्या स्टेजवर परफॉर्म करतो.
ए गप रे, नको ए चाले काय पण नको ए.
हा बघा, हा चेहरा लक्षात ठेवा, मोठ्या मोठ्या स्टेजवर परफॉर्म करतो. आता सध्या त्यांनी इलेक्शनचा काम इथे केलं नाही.
ए नको ए.
ऑडिशन दिला ना त्यांनी, ऑडिशन.
अरे नको ए तो नको रे भाडा.
इलेक्शनचा काय बरा ते, तू काय तू काय बोल, काय केलं ते सांग मला.
काय नाही केलं मी.
इलेक्शनचा ते काय डान्स बिन्स करतात तसला ते
अरे काय पण नको टाकू, अरे खरोखर नको.
ड्रामा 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 केला नाही त्यांनी एस टी स्टँडवर. आता परत ड्रामा करणार आहे आपल्या शिवाजी चौकामध्ये.
ए
हा चेहरा त्याला फेमस करू. आयडी आहे ना, I D काय इंस्टाची I D, इंस्टाची अनिश कोसबे फॉलो करून टाकायला.
काय नाही म्हणजे. ए हा नको करू शकतो.
हा नको घेऊ ना, तुला व्हायरल करून टाकणार आहे भाऊ आता. हा एकदम काम पच्चीस ब्रो.
दुसरं घे माझ्या लोह शर्ट.
हा पण इथं आमचं करमट चालू झालं आहे बघा, करमट होतंय, बाकी काय नाही, करमट बनतोय आणि खातोय.
हा असा घे मग.
पण हा चेहरा लक्षात ठेवा, हा ड्रामा किंग आहे.
हम्म. उद्या भेटला लगेच फोटो काढा. एक ना तू कशा
उद्या उद्या अजून तो व्हायरल होणार आहे. तो आम्हाला आमच्या गोटणीवर पण हे होणार आहे गॅदरिंग, त्याच्यामध्ये तो भाग घेणार आहे. तर मला पण बोलतो तू पण घे. पायलचा डान्स आहे, बघायला विसरू नका. तर चला आता आम्ही करमट बनवतो, करमट बनवत खातो येतो आणि मग भेटतो.
ए तो मी.
तर आलो, करमट वगैरे खाऊन सगळा झाला आहे. तर आता सगळे गेलेत घरी. अनिश हा बघा ॲक्टर, तो तिकडून आला घरी. तर आम्ही इकडूनच आलो घरी सगळे. चाललो आता घरी जेवायला.
ए ए, तू घेऊन नको काय पण.
घेऊ नको ना, सगळं घेणार मी. आता चाललो घरी, जेवतो वगैरे. जेवून मग दुपारी डायरेक्ट आता वाजवताना वाजवताना जाताना भेटतो डायरेक्ट. चला हा व्लॉग आता हा पार्ट इथंच संपूया आपण, बाकी दुसरा पार्ट नंतर करूया. आता सांगा मी पण जाम घामटलो आहे सगळं, उन्हात आलो येतो जेवायला, जेवतो वगैरे, आलो घरी. हा इथंच संपूया, बाकी नंतर भेटूया. चला आंबा.